अगदी चमचमीत, फारच चविष्ट, बनवायला अगदी सोपा आणि अगदी झटपट बनणारा हा अंडा मसाला बनवून तयार झाला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोणताही तयार मसाला न वापरता ताजं वाटण बनवून अतिशय चमचमीत आणि चविष्ट असा हा अंडा मसाला बनवणार आहोत. तर हा अंडा मसाला बनवायला अगदी सोपा आहे आणि झटपट हा अंडा मसाला बनवून तयार होतो. तर यासाठी इथे मी 5 अंडी उकडण्यासाठी ठेवलेली आहेत. अंडी उकडल्यानंतर इथे मी गॅस बंद करून ही अंडी पूर्णपणे थंड करून मी सोलून घेणार आहे. तर अंडी आपली जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला बनवूयात. मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे 1 चमचा धणे, अर्धा चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत, 2 ते 3 छोटे तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत, 2 इथे हिरवी वेलची घेतलेली आहे आणि एक छोटासा तुकडा इथे मी स्टार फूलचा घेतलेला आहे आणि 2 ते 3 आपल्याला लवंग घ्यायचे आहेत. तर इतकाच मसाला आपल्याला लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणताही तयार मसाला किंवा पावडर अजिबात लागणार नाही आहे. तर कढईमध्ये मी चमचाभर तेलामध्ये हे सगळे मसाले घातलेले आहेत. तर गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि मसाले चांगले फुलू द्यायचे आहेत. गॅस इथे अगदी कमी केलेला आहे आणि इतर साहित्य आपण यामध्ये घालणार आहोत. यामध्ये इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कापून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे खडे मसाले तेलामध्ये छान फुललेले आहेत आणि आता याच्यामध्ये आपण हा कांदा, मिरची, आलं, लसूण यामध्ये घालणार आहोत. कोथिंबीर आपण नंतर वाटणामध्ये वापरायची आहे. तर हा कांदा छान असा मी परतून घेते. तर हा कांदा अगदीच लालसर वगैरे करायची गरज नाही आहे. कांदा छान मऊसर झाला पाहिजे, छान शिजला पाहिजे, इतका आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये कांदा छान मऊसर होतो. तर आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालते. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो अशा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. सगळा टोमॅटो यामध्ये घातलेला आहे आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हा टोमॅटो पटकन मऊ व्हावा याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. तर इथे मी छोटा अर्धा चमचा मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि मीठ टाकून टोमॅटो परतून घेतला की तो पटकन शिजतो आणि अगदी सॉफ्ट असा होतो. तर हा टोमॅटो शिजायला आणि छान मऊसर व्हायला अगदी 1 ते 1.5 मिनिटे लागतात आणि मध्यम गॅसवरती हा टोमॅटो मी छान असा परतून घेते. तर हा टोमॅटो मी छान परतून घेतलेला आहे, छान सॉफ्ट झालेला आहे आणि आता गॅस मी बंद केलेला आहे. तर आता हे सगळं मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर हे सगळं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेते. तर हे सगळं कांदा टोमॅटोचं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे आणि याचं वाटण आपल्याला बनवायचं आहे. पाण्याची गरज पडली तर अगदी थोडंसं पाणी टाकून छान बारीक असं याचं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
अगदी थोडंसं पाणी टाकून छान बारीक असं हे वाटण आपलं बनून तयार आहे. हे मी बाजूला ठेवते आणि अंडी थंड झाल्यानंतर मी सोलून घेतलेली आहेत आणि या अंड्यांना अशा पद्धतीने कट मारून घेते. अशा पद्धतीने अंड्यांना चिरा देऊन घेतल्यामुळे जेव्हा आपण ही अंडी मसाल्यांमध्ये सोडतो तेव्हा मसाला या अंड्यांमध्ये व्यवस्थित जातो आणि सगळ्या मसाल्याची चव या अंड्यामध्ये उतरते. तर इथे मी सगळ्या अंड्यांना अशाच पद्धतीने चीर देऊन घेते. तर या कढईमध्ये मी कांदा टोमॅटो परतून घेतला होता. याच कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल घातलेलं आहे, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे अगदी कमी ठेवायचा आहे, नाहीतर मग हे मसाले करपू शकतात. तर आता या मसाल्यांमध्ये कट मारून घेतलेली अंडी आपल्याला परतून घ्यायची आहेत. तर ही अंडी या मसाल्यांमध्ये मी घातलेली आहेत. तर बारीक गॅसवरती अगदी 2 मिनिटे आपण ही अंडी तेलावरती परतून घ्यायची आहेत. हवं तर चिमूटभर मीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर ही अंडी मी साधारण 1.5 ते 2 मिनिटापासून परतून घेत आहेत. तर अंडी छान परतून झालेली आहेत आणि आता ही अंडी मी काढून घेते. अंडी काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालते. तेल अगदी हलकंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर आपण सगळ्यात आधी लाल तिखट यामध्ये घालणार आहोत. लाल तिखट तेलामध्ये परतल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला रंग छान येतो, तर्री छान येते. तर गॅस इथे अगदी कमी ठेवलेला आहे आणि हे लाल तिखट तेलामध्ये अगदी काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल जर जास्त गरम झालं असेल तर बनवलेलं वाटण चमचावर घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तिखट या पद्धतीने तेलामध्ये परतून घेतला तरी चालेल. तर तिखट तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालते. तर आता हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनिटांमध्ये हा मसाला छान असा परतून होतो. अगदी मोजक्या आणि कमी साहित्यामध्ये अगदी चविष्ट असा हा अंडा मसाला बनून तयार होतो. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये असा हा अंडा मसाला आपला बनून तयार होतो. तर इथे हा मसाला छान परतून होत आहे, छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा हळद यामध्ये घालते आणि हे सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर इथे 2 ते 2.5 मिनिटापासून मी हा मसाला परतून घेत आहे आणि इथे या मसाल्याचा खमंग असा सुवास येत आहे. मसाला छान परतून झालेला आहे आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. छोटा अर्धा चमचा मीठ इथे मी घातलेला आहे. तर टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घातलं होतं आणि त्याचा अंदाज घेऊनच तुम्हाला इथे मीठ घालायचं आहे किंवा मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार इथे घालू शकताय. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी इथे आपल्याला गरम केलेलंच घालायचं आहे. तर गरम केलेलं पाणी थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे आणि यामध्ये थोडासा मसाला राहिला होता तर ते ढवळून यामध्ये घातलेलं आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घेते. तर पाणी आपल्याला यामध्ये गरम केलेलंच घालायचं, थंड पाणी घालू नका. गरम पाणी घातल्यामुळे या ग्रेव्हीची चव छान लागते, त्याचबरोबर याला तर्रीसुद्धा अगदी सुंदर येते.
तर ही ग्रेव्ही तुम्हाला कितपत पातळ हवी आहे किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकताय. तर ही ग्रेव्ही मी छान अशी परतून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय याला मस्त अशी तर्री यायला लागलेली आहे. मस्त चमचमीत अशी ही ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. तर आता यामध्ये आपण जी तेलावरती परतून घेतलेली अंडी आहेत ती सोडायची आहेत आणि ही अंडी या मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. अगदी हलक्या हाताने ही अंडी या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहेत आणि हा मसालासुद्धा थोडा थोडा या अंड्यांवरती अशा पद्धतीने घालायचा आहे. अंड्यांना ज्या चिरा दिलेल्या आहेत त्यामध्ये सगळा मसाला जातो आणि व्यवस्थित या मसाल्याची चव अंड्यामध्ये उतरते. तर ही सगळी अंडी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहेत आणि अगदी 2 ते 3 मिनिटे ही अंडी आपण या मसाल्यांमध्ये छान शिजवून घेणार आहोत. झाकण लावायची गरज नाही आहे, तुम्ही हवं तर झाकण लावू शकताय, पण इथे झाकण न लावता अगदी 1-2 मिनिटे मी ही अंडी या मसाल्यांमध्ये शिजवून घेणार आहे. मध्यम गॅसवरती ही अंडी मी या मसाल्यांमध्ये छान शिजवून घेतलेली आहेत आणि आता गॅस मी बंद केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत असा हा आपला अंडा मसाला बनून तयार झालेला आहे. तयार झालेला हा अंडा मसाला डिशमध्ये काढून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी चमचमीत असा हा अंडा मसाला तयार झालेला आहे. याची ग्रेव्हीसुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे. तर हा अंडा मसाला तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नानसोबत खाऊ शकता, अगदी सुंदर लागतो. त्याचबरोबर थोडासा पातळ केला तर भातासोबत सुद्धा खाता येईल. तर अशा या अगदी सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात झटपट असा हा अंडा मसाला तुम्ही सुद्धा जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.